भारतीय संस्कृतीत ग्रह, तारे आणि राशी यांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या जीवनात भविष्यात घडणाऱ्या घटना घडामोडींविषयी प्रत्येकालाच कुतूहल असतं. यामुळेच की काय अनेक जण राशी भविष्य पाहत किंवा ऐकत असतात. ऑगस्ट महिना सुरू होतोय. या ऑगस्ट महिन्यात धनु राशींच्या व्यक्तींसाठी करिअर, शिक्षण, आरोग्य तसेच वैवाहिक जीवन इत्यादी क्षेत्रामध्ये हा महिना तुम्हाला कसा जाणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
नमस्कार, मी राजेश महाराज सामनगावकर, सद्गुरू ज्योतिष कार्यालय, जालना. तसं तर राशीचक्रातील धनुराशी ही नवव्या क्रमांकाची राशी आहे आणि अग्नितत्वांची राशी आहे. धनुराशींचा स्वामी गुरु असून हा धार्मिक प्रवृत्तीला प्राधान्य देणारा ग्रह आहे. धनुराशीचा ऑगस्ट महिना हा संमिश्रित फलदायक आहे. पंचम स्थानात गुरु आणि राहू, एकादश स्थानात केतू असा हा ग्रहमानाचा कालावधी आहे. धनुराशींच्या लोकांनी एकोणावीस ऑगस्टपर्यंत तब्येतीची काळजी घ्यायची आहे. त्यांना त्या ठिकाणी शरीरात ज्या ठिकाणी जॉईंट असतात त्या जॉईंट पेन होण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यानंतर गुरु आणि राहू हा पंचम स्थानामध्ये आहे, तर गुरु हा खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सांगतो, कारण खाण्यापिण्याची आवड या ठिकाणी जास्त निर्माण होते, परंतु ॲसिडिटी होणे, शारीरिक वेदना होणे किंवा अपचन होणे असे हे त्या ठिकाणी गुरुचे फल ह्या पंचमस्थानात दिलेले आहे. गुरुची मंगळावर पूर्ण दृष्टी म्हणून धनुराशींच्या विद्यार्थ्यांनी I T क्षेत्रामध्ये त्यांना परिपूर्ण चांगलं यश मिळण्याचा हा कालावधी आहे. स्पर्धा परीक्षा असेल, आय टीच्या संबंधित कुठल्याही परीक्षा असतील किंवा सरकारी एखादी आपल्याला परीक्षा द्यायची असेल तर त्यासाठी हा कालावधी अत्यंत शुभ मानलेला जातो. म्हणून विद्यार्थी लोकांनी ह्या ठिकाणी हा एकोणावीस ऑगस्टपर्यंतचा कालावधी विशेष लक्षात घेऊन I T क्षेत्रातील काही आता डॉक्टरी क्षेत्रामध्ये देखील मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षा या ठिकाणी आहेत, तर कुठल्याही स्पर्धा परीक्षा असो किंवा I T क्षेत्राशी संबंधित असो, एकोणावीस तारखेच्या आधी आपल्या या ठिकाणी त्यांनी ते कार्य परिपूर्ण करायचं आहे. त्यांना निश्चितपणे त्याच्यामध्ये यश हा प्राप्त होईल. केतू हा धनुराशीसाठी उच्च मानला जातो आणि हा लाभस्थानामध्ये सध्या बसलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या एकोणावीस ऑगस्ट नंतर धनुराशींचा भाग्योदय होणार आहे. अत्यंत राजयोग स्थिती ह्या आता ह्या ऑगस्ट महिन्याच्या कालावधीमध्ये धनुराशींची आहे. तर जीवनामध्ये अनेक प्रकारचे राजयोग प्राप्त होणे, मनातील इच्छा ज्या परिपूर्ण होण्यासाठी हा केतू तुम्हाला अत्यंत फलीभूत ठरणार आहे. मनातील आपल्या दीर्घकालीन ज्या काही इच्छा अर्धवट राहिलेल्या आहेत या इच्छा देखील हा केतू धनुराशीला एकोणावीस ऑगस्ट नंतर राजयोग निर्माण करून परिपूर्ण ते यश प्राप्त करून देईल. दत्तात्रेयाचा दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप करावा किंवा ओम ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरवे नमः या मंत्राचा जप करावा, म्हणजे निश्चित आपल्याला आपल्या कामना परिपूर्तीसाठी आणि यश प्राप्तीसाठी हा मंत्र तुम्हाला निश्चितपणे फलीभूत ठरणारा असा हा मंत्र आहे. धनुराशींनी संपूर्ण प्रकारचं कार्य परिपूर्ण करण्यासाठी आणि विशेष करून वैवाहिक जीवनाला देखील आशा अपेक्षा एकोणावीस ऑगस्टपर्यंत थोडेसे वैवाहिक जीवनामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आपल्या पार्टनरकडून, पतीकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, तुमच्या अपेक्षा परिपूर्ण होणार नाहीत, त्याच्यामध्ये काहीतरी भंग प्राप्त होणार आहे. म्हणून एकोणावीस ऑगस्टपर्यंत आपण वैवाहिक जीवन हे सामंजस्याने जगल्यास आपल्याला संसाराचा परिपूर्ण आनंद घेता येईल. एकोणावीस ऑगस्ट नंतर कुठंतरी आपल्याला फिरायला जाण्याचे योग येतील, कुठंतरी धार्मिक स्थळी दर्शनाला जाण्याचे योग येतील. असा हा एकंदरीत ऑगस्ट महिना संमिश्र फलिदा फलाचा हा ऑगस्ट महिना धनु राशींसाठी आहे.
धनुराशीसाठी ऑगस्ट महिना हा मिश्र फल देणारा असून एकोणावीस ऑगस्टनंतर राजयोग येणार असल्याचं गुरुजींनी सांगितलंय. Narayan Kale, news eighteen local, Jalna.